Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. Video सुरू होईल आणि ह्या मॅडमचं दर्शन नाही होईल तर असं होऊच शकत नाही. आणि हे बघा अशी कशी कारभार करत आहे कारभारी. आणि हिने मस्त इथे मुरमुरे सांडून ठेवलेले आहे. आणि इथे आहे एक काकू आहे, त्यांचं इथे हॉटेल आहे. त्यांच्या बाजूला जागा होती खूप सारी रिकामी. तर बघा त्यांना मेहनत करायची होती तर बरोबर त्यांनी इथे आपली छोटी शेती करायला सुरुवात केली. याचाच अर्थ असा की वेळ, काळ, जागा, पैसा, पाणी काहीच महत्त्वाचं नसते, इच्छा महत्त्वाची असते. करण्याची इच्छा, जर आपल्याला इच्छा असली तर आपण सगळं काही करू शकतो, हेच सांगण्याचं तात्पर्य. आणि ही मॅडम इथे लॉक कसा लावायचं हे शिकत आहे बघा. आणि बघा किती भीत आहे इथे.
मच्छी.
इथे स्वीट कॉर्न्स आहे माझ्याजवळ
काय आहे? नाही
मच्छी नाही
आणि ही त्याला मच्छी म्हणत आहे आणि रडत आहे.
बेटा, मच्छी नाही. काय आहे? Sweet corns. काय आहे? ये मग पकड.
आपण कसं पॉपकॉर्न खातो ना, पॉपकॉर्न खाते ना तू? पॉपकॉर्न पॉपकॉर्न पण नाही खात तू? मम्मा बनवून देते तुला तर.
घे पकड. घे ना, काही नाही होत. मम्मा पकडलं ना.
दे तिच्या हाती दे, आलेले. ये. तू कसा भेते रे? ना ना, रडू नाही, थांब का. भेटी माझी पोरगी.
आणि मला जायचं होतं पार्लरला, तर स्नोला एवढा वेळ कोण बघेल म्हणून स्नोचे पप्पा हिला घेऊन गेले बाहेर. आणि इथे झालं माझं फेशियल. आणि मग घरी येऊन स्नो झोपली आणि मी पण स्नोच्या पप्पांचं फेशियल करून दिलं, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. मग सकाळी स्नोच्या पप्पांची ड्युटी होती, तर मी सकाळी त्यांचा टिफिन करायला उठली. तर बघा मी पण मेहंदी काढली आणि स्नोला पण मेहंदी काढून दिली. हे स्नोची फर्स्ट टाइम मेहंदी काढायची वेळ आहे. आणि बघू शकता वेळ किती झाला आहे आता. आणि सगळं काही निस्तरून मी पण इथे थोडीशी लेटली. स्नो उठायच्या आधीच मी माझे सगळे कामं आवरून घेतले होते.
तुझी मेहंदी दाखव.
आणि स्नो उठल्यावर स्नो सरप्राईज झाली की बघा मी पण मेहंदी काढली म्हणून.
वाव, माझ्या स्नोची मेहंदी.
स्नोचे पप्पा येतपर्यंत बारापर्यंत मला सगळे कामं आवरायचे होते, कारण आम्ही बाराच्या नंतर निघणार होतो.
आणखी आणखी दाखव. असं नको करशील. हा दाखव. ई वा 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 वा. कसे वाटतंय तुला? हाच छान छान वाटतंय.
कुठे चालला दिदू तू? कुठे चालला तू? स्नो, तू कुठे चालला? आतूकडे चालला? अरे वा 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 वा, आतूच्या लग्नाला चालला. स्नो, स्नो तू न्यू न्यू फ्रॉक घेतला का ग? हो का ग? खूप सारी शॉपिंग केली का ग तू? बोला, हाय करून दे. हाय हाय, माझी मेहंदी बघा, छान छान मेहंदी, माझ्या स्नोची मेहंदी, मटकी बाई पोरगी.
तर फायनली तुम्हाला माहिती पडलंच की आता आम्ही कुठे चाललो, स्नोच्या आत्तूकडे, त्यांच्या लग्नाला. आणि स्नो उठल्यानंतरही मी तिला दोन्ही हातावर मेहंदी काढून दिली मागून पुढून.
भेटूया म्हणा थोड्या वेळानंतर पप्पा आल्यावर.
तर बघा कशी छान वाळवत होती.
आमचे पप्पा आता ड्युटी गेले.
स्नोला मेहंदीची खूप जास्त आवड आहे आणि खरंच तिने मिटवली नाही, छान वाळू दिली आणि मग पप्पांना दाखवली.
पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? ड्युटी गेले पप्पा. आम्ही थोड्या वेळात भेटू स्टेशनवर.
मग स्नोचे पप्पा आले, आम्ही आवरलं आणि देवांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो. तुम्हाला तर माहीतच पडलं की आता आम्ही कुठे निघालो म्हणून. तर हो, स्नोच्या आत्तूचं लग्न आहे, आम्ही आता चाललो आहे गावाला.
बस झालं, उठून जा.
आणि सगळ्या ट्रेन लेट असल्यामुळे आम्हाला बसनीच जावं लागणार आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसची वाट बघत आहोत.
लग्न होतील का तू?
आणि इथे थोडा थोडा पाऊस येत होता आणि काका पागल आहे बहुतेक, तर पावसात ओले होत होते.
चला गावाला.
माझ्या तुला समोसा खायला नाही मिळाला. सॉरी भाभी.
स्नो गेले होते समोसा आणायला आणि तेवढं ट्रेन आली, बस आली आणि स्नोचा समोसा मिस झाला.
आणि आता आम्ही पोहोचलो वर्धेच्या बस स्टॉपवर. आणि स्नोला बघा एक फ्रेंड मिळाली, ती पण तिला मस्त खाऊ खायला मदत करत होती. आणि आता आम्ही पुन्हा निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
तुला तुला दाखवू का?
आणि जस्ट आम्ही इथे थांबलो होतो, म्हणजे आमचा प्रवास खतम झाला होता आणि घ्यायला येणाऱ्याची वाट बघत होतो.
तुला मी
फायनली आम्हाला एक दादा घ्यायला आले आणि ही आहे वर्धा नदी.
नदी आहे बरं.
आणि आम्ही प्रवास करून खूप जास्त दमलो होतो आणि गाव पण खूप आतमध्ये होतं, पण एवढी सगळी हिरवळ, एवढं सगळं छान वातावरण आणि सगळे झाडं झुडपं खूप छान वाटलं गावामध्ये जाऊन.
काय गेला तुझं बाबू?
गाव खूप भयंकर आतमध्ये होतं, भयंकर खूप आतमध्ये. एवढं आतमध्ये गाव कधीच पाहिलं नाही.
आणि फायनली पोचलो आम्ही घरी. आणि इथे मस्त हळदीचं सगळं काही सुरू होतं. बघा हा पाटा, हळद वाटण्याचा पाटा. आणि संध्याकाळी मग तयारी वगैरे केल्यानंतर आम्ही फोटोज वगैरे काढले, छान व्हिडिओ बनवला. बघा असं सगळं हळदीचा प्रोग्राम आमचा सुरू होता. डान्स सुरू होते इथे. आणि आमची रडकीबाई नुसती रडत होती, कारण हिला सगळं अनोळखी अनोळखी वाटत होतं आणि एवढं हेवी सगळं घातलं होतं, त्याच्यामुळे आणखी हिला चिडचिड होत होतं, म्हणून ही मॅडम फक्त आणि फक्त रडत होती. आणि आम्ही इथे मस्त एन्जॉय करत होतो, छान नाचत होतो. सगळ्या जावा सासवा आम्ही सगळ्याजणी इथे नाचत होतो. आणि इथे आहे आमची स्नो मॅडम, रडू रडू आम्हाला हिने कपडे चेंज करून मागितले आणि आली पुन्हा जुन्या कपड्यावर. आणि इथे बघा आमची सासूबाई, यांना म्हटलं ह्याच का बरं कोऱ्या, तर यांनाही मस्त हळद लावून दिली.
बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे माझ्या आई वडिलांच्या अगोदर जरी माझा
मग आईने काय केलं, आईने स्नोला हळद लावून टाकली.
म्हणजे उपकार माझ्यावरती झाले असतील तर ते बाबासाहेब आहेत. बाबासाहेबांच्या कृपेमुळेच आज मी इथपर्यंत आहे.
आणि बघा, हा आहे आपला हळदीचा सेटअप. इथे स्नो आणि स्नोच्या पप्पांचा लाड सुरू होता.
काठीनं घोंगड, अव काठीनं घोंगड घेऊ द्या शिर मला.
आणि इथे काय काकूंनी पण काकांना छान हळद लावून घेतली. आणि स्नो आणि ही दीदी बघा कशी छान उभी आहे. आणि ही रात्री दोन वाजले तरी मॅडम झोपायला
का करू तुला?
झोपून द्या मला, झोपून दे.
तयार नाही.
पोत्यात भरून देऊ का?
चल झोप लवकर.
पोत्यात भरून देऊ का?
तुझं ब्लँकेट कुठं आहे? हा चल घे मग, अंगावर घे. चल झोप. चल मम्मी, अशी धरणीवाला येते मला, मम्मीला झोपून दे म्हणा मला.
तू हात लावते, तू हात लावतेस का ऑक्सला? लाव ना मग. काहीच नाही करत ऑक्स.
स्नो स्नो हे आहे काऊ, स्नो हे आहे काऊ. हिचं हिचं दूध पिणार आहे तू आता. हिचं हिचं दूध पिणार आहे तू.
आणि आता आम्ही निघालो हॉलमध्ये जायला.
Bye bye bye
Bye my bye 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 bye
बाबा.
आणि हा आहे हॉल. आणि रेडी झाल्यावरचे हे आहे काही फोटोज. इथे आहे स्नोचे पप्पा फेटा बांधत. शेवटी नवरीचा भाऊ फेटा तर बांधणारच, तर फेटा बांधत आहे स्नोचे पप्पा. आणि स्नो खूप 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 रडत होती, खूप चिडचिड करत होती. काय माहिती का पण स्नो खूप रडत होती, खूप चिडचिड करत होती. तिचं काही रडणं थांबायचं नावच नव्हतं घेत.
नाही बेटा, रडू नाही.
और ये आ गया मेरा हीरो. आणि इथे झाली नवरदेवाची एंट्री. इथे सगळे नवरदेवाचं स्वागत करत आहेत.
वाट कुणाची बघते, रंगात रंग तवशावर पाहण्या नजर भिरभिरते. ऐकून कान बिथरून पाणी वाट कुणाची बघते. त्या वाटेवर निघताने कुणी होई
आणि मी पोचले स्टेजवर अक्षत भरायला. तर बघा इथे दोन फोटो क्लिक केले. कशी दिसते मी नक्की सांगा. आणि नंतर मला हे सगळं मिळालं, याच्यामध्ये पान, सुपारी, पैसे, ब्लाऊज पीस सगळं असते, ओटी असते ही. आणि ही आपली नवरी एंट्री करायला सुसज्ज. तर इथे झाली नवरीची खूप छान विठ्ठल रुक्माईसोबत एंट्री. आपण जास्त सॉन्ग टाकू शकत नाही, नाहीतर मग आपल्याला कॉपीराईट येईल. त्याच्यामुळे मी सगळे गाणे छोटे छोटे करून टाकत आहे. आणि लग्न लागता वेळी बघा काकू अशा तुळशीला पाणी टाकत होत्या.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धेश बल्लाळो मुरुडं विनायक.
अक्षित नाही भेटली.
नाही ना.
देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा करुणास द्या देची आता एक त्यासे पुसले कुर्यात् सदा मंगल करुयो शुभ भवतु सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा.
आणि इथे सप्तपदी सुरू आहे. मग आम्ही गेलो आंदण आणायला
आपण इकडं आलो, तिला लागते का का तर ज्वेलरी काम आहे.
आणि आम्ही इथे माझ्या दिराची वाट बघत होतो, कारण त्यांनाच हे शॉप माहीत होतं. मग इथे आम्ही ड्रेसिंग टेबल चूज केला आणि स्नोला कपडे चेंज करून दिले तिकडनं आल्यानंतर, कारण स्नो खूप रडत होती, चिडचिड करत होती. जेवण वगैरे झाल्यानंतर इथे नवरी होत होती सार, तर नवरीबाईला आला खूप सारा रड, तर त्या रडत होत्या. खूप म्हणजे खूप इमोशनल मोमेंट असते हा आणि आपोआप रड येतोच. मग मीही कपडे वपडे चेंज करून बसली होती की आता आपल्याला निघायचं आहे आणि आम्ही पोहोचलो स्टेशनवर. मग आम्हाला स्टेशनवर होतं एक काम, आम्ही ते काम केलं आणि प्लॅटफॉर्मवर येऊन बसलो गाडीची वाट बघत. तर इथे आमच्यासोबत आत्या पण होत्या आणि ह्याही आमच्यासोबत नागपूरपर्यंत येणार होत्या. तर ही स्नोची आत्तू आहे, पण छोटूशीच आहे दीदीसारखी, त्याच्यामुळे स्नोसोबत खेळत आहे.
ते बाय पप्पा आले.
स्नोच्या पप्पांना सुट्ट्या नव्हत्या म्हणून आम्ही लगेचच निघून आलो. तर आमची गाडी झाली सुरू आणि इथे बघा आम्ही नागपूरला पोचल्यानंतर मेट्रोने आलो घरी. आणि प्रवासावरून आल्यानंतर येतो कंटाळा, म्हणून स्नोच्या पप्पांना म्हटलं तिकडनंच पार्सल घेऊन या. मग स्नोचे पप्पा जेवणाचं पार्सल घेऊन आले आणि आम्ही निघालो घरी.
हम्म. हम्म.
आणि घरी आल्यानंतर हिचं काही फिरणं बंद झालं नाही. हिला काही चैन पडे ना बाहेर गेल्याशिवाय. मग हिचे पप्पा स्नोला बाहेर फिरायला घेऊन गेले आणि स्नोची अशी मस्ती सुरू होती.
याशवी से हाय.
हळू हळू हळू.
अरे दिख नहीं रहे आप. हम्म स्नो फ्रॉग फ्रॉग कुठे आहे फ्रॉग? इकडे आहे. पकड फ्रॉगला. ए बिटुकनी भेते. कोण भेते?
काका गेले, काका गेले. तसं नाही करू. चलो.
भागो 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 भागो.
चल, मला पकड बरं, मला पकड, मला पकड.
घरी यायचं? यायचं आहे घरी? या, आ जाओ जल्दी से. स्नोचे पप्पा फोन आला. किशोर भाऊ, किशोर भाऊ.
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला बघत राहा.